Smart Ahmednagar news.
बसस्थानकात प्रवासी कर्मचाऱ्यांना चांगल्या सुविधा द्या: विखे पाटील. बसस्थानकात प्रवासी चालक आणि वाहकांना चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न करावा. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने सर्व स्थानकांना भेटी देऊन आढावा घ्यावा आणि CCTVद्वारे प्रभावी नियंत्रण ठेवावे, असे निर्देश जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांना दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात राज्य परिवहन महामंडळाच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला. यावेळी ते बोलत होते. सौर ऊर्जेचा वापर करावा. यावेळी अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, प्रादेशिक व्यवस्थापक अमृता ताम्हणकर, विभाग नियंत्रक राजेंद्र जगताप, प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सागरे, विनायक देशमुख आदी यावेळी उपस्थित होते. मंत्री विखे पाटील म्हणाले, बस स्थानकात रात्रीच्या वेळी प्रकाश राहील याकडे प्राधान्याने लक्ष द्यावे. त्यासाठी सौर ऊर्जेचा वापर करावा. बस स्थानकात प्रवाशांना तक्रार करण्यासाठी दूरध्वनी क्रमांक प्रदर्शित करावा. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.